नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलो आपण शेतावरती राखण्यासाठी. म्हणजे आत्ता आपल्याला पूर्ण राखण करायची आहे आज, कारण अण्णा गेलेत भरपूर लांब गेलेत, रत्नागिरी साईडला गेलेत. तर ते ह्याच्या अगोदर ते राखण करत होते, तर आज आहे ना ते नाहीत, तर आपण आलोय. साहिल आहे आपल्यासोबत आज आणि वरती आहे पोपली गाव, त्याच्याच खालच्या साईडला इकडे आपली शेती आहे. तर पटकन जाऊ आपण इथून. संध्याकाळचे 6, 6:30 वाजले, संध्याकाळचे 6:30 वाजलेत. बघा मस्तपैकी आहे ना, तिथे पॅकिंग केले बघा, म्हणजे कोण जायला नको म्हणून पूर्ण पॅक केलंय. काम 25 असतं इथं.
कसं हे आहे.
बस लावून घे फक्त. चला, आणि इकडे फाटी आहेत. आज आपल्याला चूल पेटवायची आहे, चुलीवरतीच बनवायचं आहे. फाटी पण बऱ्यापैकी आहेत. चला. मागच्या टायमाला आपण आलेलो राखणेला, तर तिथून आज डायरेक्ट आलोय आपण आज. म्हणजे मागच्या टायमाला पण येऊन गेलो, पण ती व्हिडिओ वगैरे बनवली नव्हती. तर डायरेक्ट आज आलोय आपण राखणेला. तर आत्तापासून ज्या सकाळीपर्यंत आपल्याला शेतीची राखणच करायची आहे. इकडे बघा कायसे वास वास बघ काय भारी येतोय, मस्त येतोय वास. आणि इकडचा बघा, इकडचा शेत कापलेला पण आहे, रुपाली ना. आणि मोर बघा किती चरून गेलेत आता. हे बघा सगळी चरलेत ना इकडे, मोर वगैरे चरलेत. तर हा कापून झालाय, तो तिकडे पण कापलेला आहे अर्धा, तो बघा त्या साईडला कापलेला आहे. आणि हा शेत आहे ना भरपूर अजून हिरवागार आहे बघा, ह्याला अजून महिना लागेल. आणि वरचा पण भरपूर तयार झालाय.
हा पण झालाय खालचा तो. तो असं कापून ठेवलं लगेच होतो.
कुत्र्याला साखळी बघ कशी आणून ठेवलेली आहे. मस्त एकदम जबरदस्त एकदम वाटतंय नाही झोपडीमध्ये. तर बघूया, त्या दिवशी आम्हाला आहे ना एक कमीत कमी 20 एक डुकरं होती असतील ना, 20 एक डुकरं आम्हाला भेटलेली वरच्या साईडला, शेताच्या वरच्या साईडला भरपूर डुकरं होती.
हो.
त्याच्यामुळे एक पण दिवस असा थांबू नाही शकत राखण्याचा, यायलाच लागतो. तर डुकरं आहे ना पूर्ण वाट लावतील त्या साईडला.
नाही, आता कापलाय ना तो पण उचकडतात.
ते पण उतरतात, ह्याच्यात पण उतरत असतील.
आता हे आता कापडत नाही तो सगळा हे आता.
बघा इकडे दरवाजा लावले ना त्याने, हवा वगैरे पास नको व्हायला म्हणून. हे बघा भरपूर गाठी मारलेत. एक साईडून असं आपण ओपन करू शकतो विंडो. आणि मस्त आहे ना, ह्या साईडून हवा वगैरे पण चांगली पास होते, मस्त एकदम गार हवा लागते.
आता पाऊस गेला सगळा, आता एवढा
पाऊस गेला तर थंडीला सुरुवात होईल.
भरोसा नाही, परत तो मध्येच पण पडेल लगेच कापल्यावर. हे बघ हातोडा पण आहे बघ.
पाणी वगैरे आणून ठेवलेलं आहे सर्व. हातोडा आहे, पारय आहे, दाखव पारय.
बिंदास एकदम हे बघ.
जबरदस्त आहे. बॉम्ब वगैरे आहेत, त्यानंतर फोडू आपण रात्री. तर आपण इकडे मस्त आहे ना गरमागरम भजी बनवू, नाही साहिल? भजी बनवू आज मस्तपैकी.
भजी बघ.
झोपडीच्या खाली चूल पेटवू, चुलीवरती आपण मस्तपैकी भजी बनवू.
ना.
झाली बघा, म्हणजे 7:15 वाजले आणि इकडे आपण बल्ब लावून ठेवू. आणि वरती JCBचा आवाज येतोय, मजबूत बांधलेला आहे. मागच्या टायमाला इथं राहिलेला बल्ब, राहिला राहिला. मस्त उजेड वाटते बघ, एकदम पॉवरफुल. आणि आता वाजले 7:15. आपण मस्तपैकी आहे ना आजच्याला आपण कांदा भजी बनवणार आहोत मस्तपैकी. नाही, घरून आपल्याला डब्बा पण आलेला आहे, त्याच्यामुळे आपण आत्ता तरी कांदा भजी मस्तपैकी बनवूया. म्हणजे आलोय तर काहीतरी असं बाहेर बनवते खायला तर वेगळी मजा असते.
ती मजा असते का?
इकडे आहे ना आपण आटोंबा वाजवू, कारण संध्याकाळचे झालेत, वाजलेत बरोबर, डुकरं वगैरे यायचा टाइम इजाला इजाला
येतो ना.
वाजायला. वाजला, डुकरं पलतील आता.
रा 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 रा.
माचीस खाली फेक लगेच.
बाबा, हात धरा.
<laughs> डुकरं फरार. तर चला आपल्या तयारीला लागूया. कांदा वगैरे मस्त कटिंग करून घेऊ, कारण आपल्याला कांदा भजी बनवायची आज. चला इकडं मस्त आपण कांदा भजी बनवायची तयारी करू. कांदा भजीला आपल्याला माहिती आहेत ना कसे पीस लागतात, असे क्रॉस. आणि कांदा भजी आहे ना ह्या टायमाला आपल्या म्हणजे व्हिडिओमध्ये पहिल्यांदा असेल, कधी बनवली नव्हती, म्हणजे आपल्या हॉटेलमध्ये वगैरे बनवलेले, पण आपण व्हिडिओमध्ये पहिल्यांदा दाखवतोय. तर बस भन्नाट अशी आपण कांदा भजी बनवू आज मस्त, कारण आपण जेवायला डब्बा वगैरे आणलाय आणि आत्ता खाण्यासाठी आपण मस्तपैकी कांदा भजी बनवू. सुरीला धार नाही राहिले, साहिल हसतोय. मस्तपैकी चवीनुसार मीठ आपण लावून घेऊ कांदा आणि याला मीठ लावलं तर आणखीन खतरनाक. मीठ आणि मीठ लावून घेऊ मस्तपैकी आपण कांदा भजीला पण. आणि इकडे घेतला आपण ओवा, तो पण आपण टाकून घेऊ.
हे बघ. इकडे मस्त आपण पेटवून घेऊ इस्तो. आता हलवत नको. आणि आता थंडी आहे ना लागायची सुरुवात झाली, कारण आत्ता थंडी वाढेल नंतर असते असते, तर ह्या टायमाला पण आता भरपूर थंडी लागते. तरी मस्त पेटले, जरा बरा वाटला नाही साहिल? भरपूर बरा वाटतंय बघा, शेकतोय बघा इकडून तिकडून, कारण आता थंडी लागायची सुरुवात झाली. हळद ॲड करू, बेसन हळद चला नॉर्मल. इकडे भजी सोडूया.
जातो ते.
या बघा इकडे मस्त आहे की भजी तयार होते.
काय धूर डोले होते सगळं.
भजी आहे ना इकडे मस्त की रेडी झाले. दूर बघा किती डॉलेवर होते. भजी एकदम परफेक्ट रेडी झाले, काढून घेऊया. चला इकडे मस्त की भजी काढून घेऊ.
बटाटे.
तर इकडं मस्त आपण बटाटे टाकलेत.
इकडनं डुकरं होता तो इकडे रान पडतो ना सगळा.
इकडून उतरतात त्या साईडून.
हा सगळा रान पडतो ना आपण.
हा मेन वरचा रान आहे, तिथून इकडून डुकरं जास्त उतरतात. तसं पण हा भातामध्ये काहीच नाही राहिलाय ना, ह्या भातामध्ये काहीच नाही राहिलाय.
मागे काय नाही, एक साईड बघ सगळा हे झाला.
तिकडून येतात वरून आणि अर्धे तिकडून येतात त्या साईडून. त्या साईडून आला ना, मागच्या टायमाला मारुती अण्णा इकडं होतं ना, अण्णा इकडं होतं, त्या डुक्कर जो ह्या वाटेने आला ना डायरेक्ट, असा डायरेक्ट आला इकडं आणि ते इथंच उभं होतं.
मार ते अरे सगळा जंगल पडतो ना आतमध्ये.
त्याच्यामुळे येतात
हा इकडे लय डुकरं आहे, त्याच्या आम्ही कशाला गेलेलो मागे, कशाला तरी गेलेलो तिकडं.
डुकरं भरपूर आहेत.
तो आपला पोपट शोधा होता ना, पोपट पोपट शोधा होता ना, तेव्हा गेलेलो आम्ही. कसली उठली आहे टापरातनं मारणं इथं मोठी मोठी.
मोठी मोठी आहेत ना. मी आणि रुपया गेलेलो ना, मी आणि रुपया, तेव्हा पण उठलेली मोठी मोठी डुकरं.
हा मग फलटण हा घाबरलो माहिती आहे का एवढं. बोलो धनाधन धनाधन इकडनं झालीत नको निघत्यात बोललो बाहेर, पटापट पटापट निघाली.
<laughs> डुकरं असतात ह्या साईडून येतात ते, ह्या साईडून कोपऱ्यातून.
जाम डुकरं असतात वरती. ए काहीतरी
त्या टपरा तू माहिती आहे वरती टपूर आहे तो.
टाकतो बाजू काम थोडं होतं केली कुठे जाऊ
भजीचे पण एकदम खतरनाक झाले. मस्तपैकी इकडे भजी तयार झाले, वरती जाऊ. मित्रांनो मस्तपैकी गरमागरम भजी खायला.
आणू जाऊन. पहिल्यांदा इकडं भजी, इथं खेकड्या हे ते आपण खातो.
जबरदस्त झाले.
कुरकुर
यात्रा आठवली, यात्रा नाही धायराची, दहावी यात्रेमध्ये अशी भजी वगैरे भेटते. जबरदस्त झाले एकदम.
जाऊन तिकडं आपण मजेत जायचो ना, असं चालत जायचो जंगलात ना.
जबरदस्त, गरम गरम एकदम झाले. सेम आपण हॉटेलला खातो ना भजी तशीच. यात्रा आठवली हो आमच्या इकडची दहावी यात्रा नाही, जबरदस्त. खायला. आणि कांदा भजी तर झाली ना एकदम जबरदस्त नाही.
एक नंबर.
रात्रीवरती म्हणजे आत्ता वाजतायत 8:45 आणि रात्रीवरती जर भूक लागली तर आपण जेवण वगैरे सोबत आणलाय डब्यामध्ये, तर साहिल भूक लागली तर सांग. आणि तर आपण झोपूया मस्तपैकी आत्ता 9:30 म्हणजे लवकरच झोपायचा पर्यंत झोप तर येणार नाही, नाहीतर पण नेहमीच असे साहिल तर 1 वाजेपर्यंत जागाच असतो, काही ना काहीतरी गेम वगैरे खेळत. तर झोप तर लवकर येणार नाही, तरी पण आपण असाच झोपून राहू. बघूया कसला आवाज येतो काय. 12 वाजवायचे का त्याच्या अगोदर 12 वाजवायला लागतील. आटोम बॉम्ब वाजवू म्हणजे डोकर वगैरे आले असतील ते पलतील नाही झोपायच्या अगोदर.
दोन वाजवले ना मासे.
तर आटोम बॉम्ब वाजवू पहिले, तर आटोम बॉम्ब वाजवू पहिले.
साहिल बघा कसला वाजवतोय. पलतील डुकरा, नाही येणार आता जवळ, काय नाही येणार जवळ. चला मित्रांनो, आपण घोंगडी घेऊन झोपूया. बघा इकडं लपण गेला टायमावर. उशाला पाहिजे तुझ्या?
चला पिशवी.
घोंगडी घोंगडी आहे मस्तपैकी आपल्याला आज झोपायला.
फक्त बंदोबस्त.
थंडी लागते पण निस्पाट थंडी लागते, गार वाटतं.
गार वाटतं एकदम.
मस्त टेरे आहे तुम्ही.
हा बघ.
हम्म.
आला नुसतं हे मऊ मऊ आहे तो.